पाटील काय उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे खूप म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का भूत ड्राईव्ह करत होतो तो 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 जो कोण ड्रायव्हर होतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे मग ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकी नाही होता मीस दिल्या नोटीस द्या की तुमच्या मग बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समजून बसली आहे तर तिला काय म्हणा तू अशी लक्ष पाठिंबा तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर करणार म्हणा तुम्ही लक्ष घ्या तुम्ही तुम्ही लक्ष द्या आपण